नमस्कार. आज आहे दहा मार्च, केंद्रीय औद्यो औद्योगिक सुरक्षा बल C I S F. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल म्हणजे काय? केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल C I S F हा भारतातील एक केंद्रीय सशक्त पोलीस दल आहे, जो महत्त्वाच्या औद्योगिक प्रकल्पांचे, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचे आणि राष्ट्रीय सुरक्षेसाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुवि सुविधांचे संरक्षण करतो. एकोणीसशे एकोणसत्तर साली स्थापन झालेल्या या दलाची जबाबदारी विमानतळे, मेट्रो नेटवर्क, अंतराळ संस्था, ऊर्जा प्रकल्प आणि सरकारी इमारतींच्या सुरक्षेसाठी असते. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलाचा इतिहास आणि स्थापना. सी I S एफची स्थापना दहा मार्च एकोणीसशे एकोणसत्तर रोजी सी I S F अधिनियम एकोणीसशे अ अडुसष्ट अंतर्गत करण्यात आला. सुरुवातीला या दलात फक्त तीन हजार जवान होते, पण एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये याला भारताच्या सशस्त्र दलाचा दर्जा देण्यात आला. आज एक लाख सत्तर हजारपेक्षा अधिक कर्मचारी असलेले हे जगातील सर्वात मोठ्या औद्योगिक सुरक्षा दलापैकी एक आहे. सी I S एफच्या भूमिका आणि जबाबदाऱ्या. सी I S एफचे मुख्य कार्य म्हणजे महत्त्वाच्या औद्योगिक आणि राष्ट्रीय सुरक्षेसाठी आवश्यक असलेल्या संस्थांचे संरक्षण. त्याच्या मुख्य जबाबदाऱ्या पुढीलप्रमाणे आहेत. औद्योगिक सुरक्षा, स्टील प्लांट, तेल शुद्धीकरण केंद्र आणि ऊर्जा प्रकल्प यासारख्या मोठ्या उद्योगांची सुरक्षा करणे. विमानतळ सुरक्षा, भारतातील सर्व प्रमुख विमानतळावर प्रवासी आणि पायाभूत सुविधांची सुरक्षा निश्चित करणे. मेट्रो सुरक्षा, दिल्ली आणि मुंबई यासारख्या शहरातील मेट्रो रेल्वे नेटवर्कची सुरक्षा करणे. व्ही आय पी सुरक्षा, महत्त्वाच्या सरकारी अधिकारी आणि प्रतिष्ठित व्यक्तींचे संरक्षण करणे. आपत्ती व्यवस्थापन, नैसर्गिक आपत्ती, आणीबाणीच्या परिस्थितीत मदत कार्य करणे. सायबर सुरक्षा, राष्ट्रीय सुरक्षेच्या आवश्यक असलेल्या संस्थांपैकी सायबर हल्ल्यांना प्रतिबंधित करणे आणि त्यावर नियंत्रण ठेवणे. सी I S F प्रशिक्षण आणि आधुनिकीकरण. सी I S F जवानांना लढाऊ तंत्र, आपत्ती व्यवस्थापन, विमानतळ सुरक्षा आणि सायबर धोके याबद्दल कठोर प्रशिक्षण दिले जाते. हे दल आधुनिक शस्त्रे, निगराणी प्रकल्प प्रणाली आणि संप्रेषण तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे, ज्यामुळे ते सुरक्षा आव्हानांना प्रभावीपणे ते तोंड देऊ शकते. सी I S F राष्ट्रीय सुरक्षेतील महत्त्व. वाढत्या सुरक्षेच्या वाढत्या सुरक्षेचा धोका लक्षात घेता C I S F हे भारताच्या अंतर्गत सुरक्षेचे एक महत्त्वाचे अंग बनले आहे. हे तीनशे पन्नासहून अधिक प्रतिष्ठानाचे संरक्षण करते, ज्यामध्ये अणुऊर्जा प्रकल्प, अंतराळ संशोधन संस्था, बंदरे, ऐतिहासिक स्मारके यांचा समावेश आहे. तसेच C I S F दहशतवादी विरोधी मोहिमा आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदत करण्याचे कार्यही करते. C I S F निष्कर्ष. C I S F हे भारताच्या सुरक्षा व्यवस्थेचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे, जे देशाच्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधांची आणि औद्योगिक क्षेत्राची सुरक्षितता नि सुनिश्चित करते. औद्योगिक आणि विमानतळ सुरक्षित सुरक्षेत याची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे आणि त्यामुळे भारत भारत अधिक सुरक्षित आणि मजबूत बनला आहे. सततच्या आधुनिकीकरण आणि व्यूहरचनेतील प्रशिक्षणामुळे C I S F देशाच्या आर्थिक आणि राष्ट्रीय सुरक्षेचे हिताचे रक्षण करण्याचे एक महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. धन्यवाद.